भाजपने उमेदवारी नाकारल्याने नाराज धैर्यशील मोहिते पाटील यांनी बुधवारी मुंबई येथे ज्येष्ठ नेते शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यानंतर 4 एप्रिल रोजी दुसऱ्या दिवशी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही पवारांना भेटले. त्यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे माढ्याबाबत शरद पवार काय निर्णय घेत आहेत याची उत्सुकता लागली आहे. महाविकास आघाडीकडून माढ्याच्या उमेदवारीबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. धैर्यशील मोहिते पाटील यांचा तुतारी हाती घेण्याचा कोणताच ठोस निर्णय झालेला नाहीये. यातच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. माढा लोकसभेची जागा शेतकरी कामगार पक्षाला सोडावी अशी मागणी डॉक्टर देशमुख यांनी पवार यांच्याकडे केली आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारीचा निर्णय होत नसल्याने अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून बसल्याचे दिसत आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे अभयसिंह जगताप, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी माढा लढवण्याचे संकेत दिले आहेत. परंतु या मतदारसंघात मोहिते पाटील कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माढ्याबाबत शरद पवार कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बाबासाहेब देशमुख यांनी मुंबई येथील शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन माढ्याची जागा शेतकरी कामगार पक्षासाठी सोडावी अशी मागणी केली आहे. या मतदारसंघातून डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शरद पवार यांच्याकडे केली असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे. त्यांनी मतदारसंघात असलेली परिस्थितीचा आढावा घेतलाय. माढा लोकसभा मतदारसंघ हा परंपरागत पुरोगामी विचारसरणीचा मतदारसंघ असून या मतदारसंघातील जनता ही पुरोगामी विचारधारा जोपासणारी असून जर शेतकरी कामगार पक्षाला माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिली तर शेकापची 1.5 लाख मते आहेत व विजय निश्चित होईल असा विश्वासही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पवारांना दिलाय.
अपेक्षित होतं की माढ्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार डिक्लेअर होतील, पण काल संध्याकाळपर्यंत आम्ही सर्वांनी वाट पाहिली. यादी डिक्लेअर न झाल्यामुळे त्या मतदारसंघामध्ये खूप अस्वस्थता आहे. मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर आणि अनिकेत देशमुख यांच्यासाठी माढा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे. आमची शेतकरी कामगार पक्षाची 1.5 लाख मतं आहेत. शेकापचे खासदार उस्मानाबादमधून, रायगडमधून लोकसभेमध्ये असायचे आणि माढ्यामध्ये आता आम्हाला संधी आहे. त्या कारणाने देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो की शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी इच्छुक आहेत माढ्यामधून आणि त्या कारणाने आम्ही पवार साहेबांना भेटलो.
सातत्याने ही एक गोष्ट सांगितली जाते की धनगर समाजाला या मतदारसंघातून नेतृत्व दिलं गेलं पाहिजे. जानकर होते त्या ठिकाणानंतर तुमचं नाव प्रामुख्याने त्या ठिकाणी चर्चेला यायला लागलं.
लोकसंख्येवरती काही लोकांची मागणी असेल, पण महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची एक आघाडी आहे. निश्चितपणे पवारसाहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी आमची असणार आहे, एवढंच सांगू इच्छितो.
परंतु प्रवीण गायकवाड जे तुमच्या बाजूला उभे आहेत ते देखील त्यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली होती की Mhada Loksabha मतदारसंघातून उमेदवारी मिळावी.
हे मोठे व्यक्ती आहेत आणि पवारसाहेबांनी काय आदेश देतील याच्यावरती पुढचा निर्णय अवलंबून असेल. आम्ही वैयक्तिक शेतकरी कामगार पक्षासाठी आणि अनिकेत देशमुखांसाठी मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो.
परंतु धैर्यशील मोहिते पाटलांची सातत्याने पवार साहेबांशी भेट होते, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना कुठेतरी तिकीट मिळेल आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या संदर्भात तिकीट मिळावी याकरता तिथे माढ्यामध्ये बैठक सुद्धा झालेली आहे.
त्यांची मागणी आहे, पण त्यांची भेट पवारसाहेबांसोबत झाली की नाही याबद्दल मला काही माहिती नाही, त्याबद्दल मी बोलू शकणार नाही.